रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने महायुती व गद्दारांचा दणदणीत पराभव केला. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने जातीयवादी भाजपला कधीही स्थान दिलेलं नाही. हा इतिहास आहे. ती परंपरा जपा. इथल्या विकासाचीच नाही तर जनतेने प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही माझीच आहे. मी शेवटच्या श्वासापर्यंत पलूस कडेगावची सेवा करणार आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले. येडे उपाळे, तालुका कडेगाव येथे आयोजित प्रचार सभेत काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. यावेळी युवा नेते हर्षवर्धन कदम, विनायक पवार, महेश कदम, सरपंच सविता जाधव, पोपट काळेबाग, शरद बाबर, संभाजी बाबर, विलास अभंग, अनिल अभंग, सुधाकर बाबर, शरद पवार आदी उपस्थित होते. यावेळी आमदार कदम म्हणाले, पलूस कडेगाव मतदारसंघातील जनतेने मला मागील निवडणुकीत विक्रमी मताधिक्य दिले. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी व लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून संधी दिली. त्यावेळी सरकारमध्ये काम करताना सर्वसामान्य लोकांच्या भल्याकरिता अनेक निर्णय घेतले. मतदारसंघातही भरीव कामे केली, असे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले. यावेळी शिवसेना प्रमुख सुभाष मोहिते, मनोहर बाबर, दाजीराम बाबर, संभाजी बाबर, प्रज्ञा अभंग, शिवसेना प्रमुख सुभाष मोहिते, तात्यासो जाधव यांनी आपली मनोगते व्यक्त केले. यावेळी दत्ता अभंग, अभिजित बाबर, अजित बाबर, पांडुरंग जाधव आदी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.